सतराव्या शतकामधील पुण्यातील रात्रीची संचारबंदी याविषयी तुम्हाला माहीत आहे का? हल्ली पुण्यात रात्री उशिरापर्यंत लोकांची वर्दळ चालूच असते. रात्री फिरण्यासाठी काही कोणाची परवानगी घ्यावी लागत नाही. पोलिसांचा संपर्क क्रमांक सर्वांना माहीत आहे, त्यामुळे तशी काही अडचण येत नाही. पण पूर्वी पुण्यात कशी व्यवस्था होती? पुण्याचं स्वरूप वाढत चालले होते तेव्हा बंदोबस्तासाठी पोलीस खाते बनवले होते. ते कसे काम करीत ते या व्हिडिओतून जाणून घेऊ. अठराव्या शतकाच्या मध्यानंतर पुण्याचे स्वरूप वाढू लागले होते. शहरात बंदोबस्तासाठी उपाययोजना करणे महत्त्वाचे होते. यासाठी थोरले माधवराव पेशवे यांनी एक स्वतंत्र पोलीस खाते बनवले. त्यावर कोतवाल नावाचा अधिकारी नेमला. पहिला कोतवाल म्हणून इसवी सन सतराशे चौसष्टमध्ये बाळाजी नारायण केतकर यांची नेमणूक झाली. कोतवालाच्या हाताखाली शिबंदी व घोडेस्वार असे दोन प्रकारचे लोक होते. pune शहरात ठिकठिकाणी पोलीस चौक्या होत्या व घोडेस्वार संपूर्ण शहरात रात्रभर रस्त्यातून पहारा करत असत. बाहेर कुणी दिसले तर त्याला चावडीवर नेत, त्याची चौकशी करत व सकाळी तोफ वाजली की सोडून देत. त्या काळी pune शहरात रात्रीची संचारबंदी असे. त्यामुळे रात्री अकरा वाजता भांबुर्डा येथून वर्दीची तोफ वाजे. तोफ वाजली की रस्त्यावर कोणालाही फिरण्याची परवानगी नसे. पहाटे चार वाजता भांबुर्ड्यातून पुन्हा तोफ होई, मग लोकांना रस्त्यावर फिरण्यास परवानगी असे. पुण्यातील रात्रीच्या तोफीचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते अवश्य कमेंटमध्ये कळवा आणि अशाच नवीन विषयांवरील व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.